सातपूर श्रमिक नगर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्यासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित असलेल्या नाशिक पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमाता हिरे यांनी नाव न घेता बडगुजार यांच्या पक्षप्रवेशाच्या मुद्द्यावर आक्रमक पवित्रा घेतला तलीम कुत्ता पासून ते सतरा गुन्हे दाखल असलेल्या पक्ष बदलणे किंवा आश्रयासाठी पळापळ चालू आहे मात्र विचलित न होता आपल्याला महापालिकेवर भाजपाचा झेंडा फडकवायचा आहे असे अनेक जण आले आणि गेले या पश्चिम मतदारसंघात आपण नेहमी संघर्ष करत आलोय यापुढेही करत राहू असा विश्वास आमदार सीमाताई हिरे यांनी व्यक्त केला जाहीर बोलण्याची गोष्ट देखील आपल्या प्रत्येकाला अवगत असली पाहिजे कारण आता सहा महिन्यापूर्वी महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या चौदा महिला या निवडून आल्या त्यापैकी एक नंबरची मतं ही मला मिळण्याकरता तुमच्या आणि समोरचे दीड उमेदवार होते दोन त्यांची केली तरी त्या पोहचू शकत नाही परंतु तरी, तरी, तरी देखील आता आपण प्रवेश पक्षाने अकालपट्टी केली असं बरंच का कानावर येत आहे परंतु मी आपल्या सगळ्यांना सांगेल की कुठेही विचलित होण्याचं काही कारण नाही आपण सर्व कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीसाठी जोमाने काम करणार आहेत काही जणांनी तर त्यांना त्रास त्रासून पक्ष सोडला त्यांना त्रास होत होता म्हणून त्यांनी त्यावेळेला ते पक्ष सोडला परत आपल्याला भेटतात की का अशी तुझ्या चिंता मनात आहे परंतु ज्यांच्यावर अनेक आरोप होते मला आठवतं की इलेक्शन मध्ये आम्ही अनेक सभांमध्ये बोललो की ज्यांनी गोळीबार केला जे लोक विरोध करत असतील का मला त्याच्यावर त्याने गोळीबार केला आणि त्याचबरोबर अत्यंत गुन्हेगारी प्रवृत्ती की अनेक गुन्हे त्यांच्यावर आहेत जवळपास सतरा गुन्हे हे आज त्यांच्यावर नोंदवलेले आहेत जे देशद्रोही लोक आहेत त्यांच्या सोबत व्हिडिओ त्यांचे त्या इलेक्शनच्या काळात आपण सगळ्यांनी पाहिलेत आणि आज आपण पाहतो की अशा काही आपल्या समोर बातम्या येत आहेत त्यामुळे मला तरी असं वाटतं की पक्ष श्रेष्ठी नक्की विचार करतील की अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना सहभागी करावं की नाही पक्षात कारण त्यांच्यामुळे पक्षाची देखील इमेज ही कुठेतरी डागाळली जाते त्यांच्यामुळे पक्षाला कुठलीही मदत होणार नाही परंतु अजून लोकांच्या मनात होता म्हणून त्यांनी त्यांना मतदान केलं नाही आणि आता पुन्हा त्यांना पक्षात घेतल्यानंतर निश्चितच मला खात्री आहे की हे जे आमचे आपल्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहेत सर्व नागरिक आहेत यांच्या मनात संतापाची लाट नक्कीच येणार कारण आपण जे लोकांचं ऐकतो जे आता उपाठामध्ये होते कधी काही त्यांनी दुसरे पक्षासाठी काम केलं असेल सोयीसाठी पक्ष बदलणं किंवा आपल्यावर जे गुन्हे आहेत त्याला कुठेतरी आपल्याला आपल्याला आश्रय मिळायला पाहिजे कुठेतरी त्या गुन्ह्यांमधून आपल्याला सुटका मिळाली पाहिजे म्हणून त्यांच्याकरता ही त्यांची पळापळ आहे मला वाटतं आणि त्यामुळे ह्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचत आहेत परंतु मी सगळ्यांना सांगेल की कुणीही विचलित न होता आपल्याला महापालिकेवर आपला भारतीय जनता पार्टीचा झेंडा भडकवायचा आहे आणि त्यामुळे आपण सुरू राहू देऊ अशा अनेक गेले आणि आले पक्षाला कुठलाही फरक पडला नाही आतापर्यंत सतत कोणी ना कोणी आपल्या पक्षात म्हणजे निदान पश्चिम मतदारसंघात कोणी ना कोणी होतं आणि ज्यांच्याशी आपण संघर्ष करत राहिलो त्यामुळे आपल्याला संघर्ष हा आप पाचवीला पोजलेला आहे परंतु तरी देखील आपण सर्वजण या दृष्टीने पुढे काम करू पुन्हा एकदा मी आपल्या जे विद्यार्थी जमले सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते सर्व जे इथे जमले आहेत सगळ्यांच्या वतीने गुलाबदादा माळी आणि निलेशजी चव्हाण निलेशजी जोशी यांना शुभेच्छा देऊन मी थांबते जय हिंद जय महाराज